नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळे धरणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. मागं दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ आपण दिला होता की राज्यामध्ये म्हणजे आठ तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे. तर परत एक शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज येत आहे, कारण की काय झालं की आज अचानक म्हणजे पुण्याकडं म्हणजे खूप पाऊस आला, पुणे, मुंबई, नाशिककडे पाऊस झाला आहे, म्हणून सतर्क राहा म्हणून हा अंदाज येत आहे. कारण की काय झालं की वरचे धरण भरल्याच्यामुळं पाणी सोडण्यात येते आणि वरती पाऊस चालू येत आहे. आणखीन एका दिवस पाणी विसर्ग वाढू शकतो, वाढल्यास पुन्हा पर परत पुण्यामध्ये पाणी शिरू शकतं, म्हणून हा अंदाज. राज्यामध्ये म्हणजे आज चार ऑगस्टपासून पुन्हा म्हणजे आता चार पाच सहा सात आठ दरम्यान आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबई, नाशिक, उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर पुणे या भागात जरा जास्त पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे पाच सहा सात आठ दरम्यान काय झालं की ह्या पाच सहा सात आठ दरम्यान राज्यामध्ये परत आणखीन पाऊस पडणार आहे. म्हणजे कोणत्या भागात तर कुर्डुवाडी, जत, सांगोला त्या भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी आहे, आता हा पाऊस तिकडल्या भागात देखील पडणार आहे, म्हणून ही एक त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आज आहे चार ऑगस्टपासून राज्यामध्ये जवळपास दहा बारा ऑगस्टपर्यंत पाऊस असा चालू राहणार आहे, दररोज भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सांगू इच्छितो की काय झालं की बरेच जण म्हणतात की खंड पडणार, तर सर्वांना सांगू इच्छितो जे हे अंदाज बघतात त्यांना एक माझं सांगणं आहे की राज्यामध्ये असं या ऑगस्टमध्ये खंड वगैरे काही पडणार नाही, कारण की हा पाऊस राज्यामध्ये चालूच राहणार आहे. म्हणजे चालू म्हणजे काय होणार आहे, एकदा विदर्भात चालू राहील, उत्तर महाराष्ट्रात चालू राहील, असं दोन तीन विभागामध्ये चालू राहणार आहे. एकदम असं महाराष्ट्रातला पाऊस एकदम असा पंधरा वीस दिवस बंद होणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत आणखीन एक सांगू इच्छितो, मराठवाड्याची तहान भागवणारं धरण.